दुसऱ्यांचं कॉपी पेस्ट करून तुम्ही पुढे जाणार नाहीये. लोक आल्यावर बोलून दाखवणार की त्यांनी तुमचं कॉपी केलंय म्हणून. एक पाच कोथिंबीरच्या गड्ड्या आणतोय आणि चारच वापरतोय, एक फेकून देतोय, मग इथं आपला लॉसेस होतात. किंवा गावाकडचे थीम बेस Ambiance करताय तर तो एक तुमचा युनिक सेलिंग पॉईंट होऊ शकतो.
करेक्ट.
ह्या सगळ्याच गोष्टींमुळे Taste पण तेवढीच महत्वाची आहे.
बरोबर.
स्टारबक्स आहे, त्यांचे पॅकेजिंग प्रीमियम आहे, तर तुम्ही प्रीमियम पॅकेजिंगमध्ये जा.
हं.
आमची युनिक रेसिपी आहे ती, लोकांनी आमची नंतर कॉपी केली.
हं.
पण मी शक्यतो सजेस्ट करतो की फ्रँचायझी घेताना आईस्क्रीमची तर चुकूनही घ्यावी नाही. आयुष्य जगतोय हा पैशासाठीच जगतोय माणूस, की बाबा ऍट the end सगळे पैशाच्याच मागे आहेत आजच्या डेटला.
करेक्ट. बरोबर आहे. बरोबर.
मग तो पैसाच जर येत नाहीये, मग शौक म्हणून करायचंय तर गोष्ट वेगळी आहे.
हं, हं.
तुम्हाला एक लाख रुपये पेमेंट आहे, इथून काहीतरी चिरीमिरी वीस तीस हजार आले तरी तुम्हाला मोर दॅन इनफ आहे. अशा केसमध्ये तुम्ही ती फ्रँचायझी घ्यावी.
हं. जेव्हा आपण रेस्टॉरंट नवीन बनवतोय, तर त्यावेळेस अ, Ambience फोकस केला पाहिजे किंवा Ambience जास्त खर्च करायला पाहिजे, की चांगला प्रीमियम प्रीमियम स्टा स्टाफ आणून किंवा शेफ आणून Taste जास्त फोकस करायला पाहिजे?
ओके, आता याच्यामध्ये कसं होतं की पहिलं तर तुमच्या एरियामध्ये चांगला सर्वे झाला पाहिजे. म्हणजे तो सर्वे आपली स्वतःची बघायची नजर वेगळी असती आणि एक हॉटेल कन्सल्टंटची नजर वेगळी असते.
हं.
सो ते एक प्रॉपर तुम्हाला जर नॉलेज नाही, तुम्ही नवीन इंडस्ट्रीमध्ये तर ते एका हॉटेल कन्सल्टंटकडनंच तो सर्वे झाला पाहिजे की बाबा नक्की आपल्याला रेस्टॉरंट कोणत्या टाईपचं इथं चालेल.
हं, हं.
तर याच्यामध्ये तीन कॅटेगरीमध्ये डिव्हाइड केलेलं आहे की जिथं प्रीमियम क्राऊड राहतोय, की जिथं फ्लॅटचे रेट्स पण हायर साईडला आहे किंवा त्यांचे सॅलरीज पण हायर साईडला आहे.
हं. हं. हं.
सो तिथं प्रीमियम डायनिंग एरियाज केले पाहिजे की जिथं तुमचं ॲम्बियन्सला खूप जास्त प्राधान्य देऊन खूप जास्त इन्व्हेस्टमेंट ही ॲम्बियन्समध्ये केली पाहिजे.
हं.
साईड बाय साईड टेस्टही तिथं मोठा फॅक्टर पाहिजेच पाहिजे, कारण ते लोक बघताना बघणार की अरे इथं ए सी आहे का, इथलचं सिटिंग कम्फर्टेबल आहे का, मग ते तिथं येणार आहे.
राइट.
ही एक केस झाली.
हं.
दुसऱ्या केसमध्ये जर तुमचं मिडल क्लासचे जे लोक आहेत यांच्यासाठी जर आपण विचार करायला गेलो तर हे साधारणतः मिडल लेवलवर हे विचार करतात की एसी नॉन एसी जे बेसिक रेस्टॉरंट सेटअप्स आहेत, हे प्युअर व्हेजमध्ये आपण जे नॉर्मल रेस्टॉरंट आजच्या डेटला बघतो, तर तसं रेस्टॉरंट असावं की जे इथं Taste आणि Ambiance दोघांना पन्नास पन्नास टक्के प्राधान्य दिलं गेलेलं आहे. आणि जर तिसरी जी केस आहे की फक्त टेस्टचाच जर फॅक्टर म्हणलं तर ते गावाकडं किंवा एक आउटवर्डला ज्या जागा असतात तिथं ही गोष्ट महत्वाची असते की तिथं Taste बघूनच लोक येतात.
हं.
तिथं तिथं त्यांना Ambiance महत्वाचा नसतो.
बरोबर.
तिथं मग तुम्ही पत्र्यात जरी त्यांना जीव घातलं तरी ते जेवतात. किंवा तुम्ही अजून काही जसं आपल्या गावाच्या गोठ्याला वरून जे हे टाकलं जातं सगळं, तर त्या गोठ्याच्या त्या ह्याच्यामध्ये टाईपमध्ये पण तुम्ही ती कन्सेप्ट करू शकता.
हं.
मग अशा तीन कॅटेगरी आहेत समजा.
ओके.
ह्याचा प्रॉपर सर्वे करा, अनालिसिस करा आणि नक्की काय चालन हे बघा.
हं, हं. हं.
दुसरी गोष्ट अशी होती की तुम्ही प्रीमियम एरियात आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला असं काही थीम रेस्टॉरंट जर तुम्ही करताय की ज्याच्याकडे गावाकडची थीम आहे, तर तसं तुम्ही तिथं करू शकता लो कॉस्टमध्ये.
बरोबर आहे. करेक्ट.
सो आज लोक त्याकडे पण खूप आवडीने बघतात आणि तिथं येतात.
हं. करेक्ट, राइट. भरपूर हॉटेलमध्ये हाही प्रॉब्लेम असतो, की फुटफॉल होतोय, कस्टमर येतंय, बट तेवढं प्रॉफिट म्हणावं तसं प्रॉफिट होत नाही.
हम्म. हां.
तर मग त्यावेळेस काय करायला पाहिजे?
हां, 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 हां. नाही, याच्यामध्ये असं कशामुळे होतं, की आजच्या डेटला आम्ही बघतो, की ओनर फक्त काउंटरवर बसतोय, की त्यांचं किचनमध्ये लक्षच नाहीये.
हं, हं. हं, हं, हं.
किराणा किती येतोय, भाजीपाला किती येतोय, डेअरी किती येतोय, कोळसा किती येतोय, तो शेफ त्याच्यामध्ये किती युटिलाइज करतोय, त्याने किती यूज केलं पाहिजे.
हं.
म्हणजे जर एक्झाम्पल गोष्ट की आपण जर चीज टाकतोय, तर त्यांनी ते पाच ग्रॅम टाकायचंय का दहा ग्रॅम टाकायचंय, आपली कॉस्टिंग किती आहे.
हं.
फूड कॉस्ट हा खूप महत्त्वाचा फा पार्ट आहे, की टोटल सेलच्या अगेन्स्टमध्ये फूड कॉस्ट एक वर्कआउट केली जाते, जसं आपण मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
बरोबर आहे. हं.
सो फूड कॉस्टमध्ये मग पर्सेंटेज त्याच्यात पण ठरलेले आहेत, की समजा तुमचं चाळीस पन्नास टक्के जर फूड कॉस्ट आहे, तर या केसमध्ये मग तुमचं भाजीपाल्याला किती पर्सेंटेज जातात आहेत, डेअरीला किती पर्सेंटेज जातात आहे, चारकोल असू किंवा गॅस असू, या हाऊसकीपिंग असू, या छोट्या छोट्या गोष्टींचे पर्सेंटेज तिथे कॅल्क्युलेट केले जातात फूड कॉस्टमध्ये.
हं. करेक्ट. हं, हं. ओके.
आणि यानंतर मग पुढचे जे पर्सेंटेज येतात त्यामध्ये तुमचं इलेक्ट्रिसिटी आली की इलेक्ट्रिसिटी किती पर्सेंट जाते आहे, रेंट किती पर्सेंट आहे, स्टाफ सॅलरी किती पर्सेंट आहे, किंवा तुमचे एक्स्ट्राचे जे एक्सपेन्स आहेत ते किती पर्सेंट आहेत.
बरोबर.
सो हे प्रत्येकाचं तुम्ही व्यवस्थित नियोजन लावलं पाहिजे आणि याच्यात कॉस्ट कटिंग प्रॉपर झालं पाहिजे.
हं, हं. ओके.
या मी असं नाही म्हणत की तुम्ही टेस्टमध्ये कॉम्प्रोमाइज करा आणि तुम्ही भाजीमध्ये एखादी गोष्ट वापरू नका, पण किती प्रमाणात पाहिजे किंवा ते खरंच तुमच्याकडे पाच मुलं आहेत, त्या पाच मुलांची तुम्हाला गरज आहे का, किंवा भाजीपाला समजा एक पाच कोथिंबीरच्या गड्ड्या आणतोय आणि चारच वापरतोय, एक फेकून देतोय, मग इथं आपला लॉसेस होतात.
करेक्ट.
तर ह्या बारीक बारीक गोष्टींमध्ये तुम्ही विचार केला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
हां, आणि याच्यातच दुसरी गोष्ट जर म्हणलं की जसं तुम्ही प्रश्न विचारला होता की अपसेलिंगसाठी काय करू शकतो आपण याच्यामध्ये, तर अपसेलिंगसाठी जर एकंदरीत बघायला जर गेलं आपण तर तुमचे डेझर्टचे सेल वाढवण्यासाठी कॅप्टनला इन्सेंटिव्ह द्या.
हं. हं.
सिम्पल आहे, गुलाबजाम बनतो अडीच रुपयाला, तीन गुलाबजामची कॉस्ट होती साडेसात रुपये, गार्निशिंग किंवा हे करून इथले दहा बारा रुपये पंधरा रुपये, साईज किती गुलाबजामची याच्यावर डिपेंड आहे, पंधरा रुपयाला तुम्हाला प्लेट पडते.
हं.
मग तुम्ही शंभर रुपयाला गुलाबजाम विकायची गरज नाही, तुम्ही पन्नास रुपयालाच विका, फोर्टी नाईनला गुलाबजाम विका, कॅप्टनला त्याच्यावर दोन रुपये इन्सेंटिव्ह द्या, तुम्हाला फोर्टी एट रुपीज तुम्हाला मिळतात, ते दोन रुपये कॅप्टनला मिळतात.
बरोबर.
ज्यावेळेस त्याला काहीतरी इन्सेंटिव्ह भेटणार आहे त्याच वेळेस तो ते प्रोडक्ट सेल करणार आहे.
करेक्ट.
सो तुम्हाला त्याच्यामध्ये इन्सेंटिव्ह बेस जायचे की तुमचे जे काही आत्ताच्या स्टेजला जे प्रोडक्ट लो सेलिंग आहेत तर त्यांना अपसेल करण्यासाठी तुम्हाला तेच ऑप्शन आहे की कॅप्टनला त्या गोष्टींवरती इन्सेंटिव्ह चालू करा, पण तो ठराविक त्या प्रोडक्टवरच असावा, नाहीतर तुमचा जो मोस्ट सेलिंग आयटम आहे तुम्ही त्याला पण इन्सेंटिव्ह देताय तर त्याला अर्थ नाही, कारण तो ऑलरेडी सेल होतोच आहे, हा सेल होत नाही म्हणून ही गोष्ट करायची आहे.
करेक्ट. करेक्ट.
किंवा हे कॅप्टनकडनं बघायचा दृष्टिकोन झाला. आता ह्याच गोष्टीला जर आपण वेटरच्या दृष्टिकोनाने जर बघायला गेलो तर कॅप्टन बरोबर वेटरचाही पार्ट असतो टेबलवरती गोष्टी सेल करायचा, मग त्याला तुम्ही इन्सेंटिव्ह देऊ शकता की बाबा पाचशेचं जर बिल झालं तर त्याच्यावरती तुला पाच रुपये इन्सेंटिव्ह, की जेणेकरून काय होतं की एखादा टेबल जर जस्ट आत्ता फोर सेव्हन्टीला फोर एटीला क्लोज होतोय तर तो तिथं सजेस्ट करणार की सर सोलकडी घ्या ना, सर ताक घ्या ना, सर आईस्क्रीम खूप छान आहे.
बरोबर.
किंवा मुद्दाम तिथं लहान मुलगा बसलेला असतो, तर त्या लहान मुलापाशी जाऊन तो त्याच्या घरच्यांना प्रश्न विचारला जाणार की सर आपल्याकडे chocolate ice cream, vanilla ice cream, strawberry ice cream आहे, काय देऊ तुम्हाला?
हं. हां.
म्हणजे त्या मुलाच्या डोक्यात जरी नसलं तरी पण तो मुलगा म्हणतो ऐकल्यानंतर की नाही आपल्याला आईस्क्रीम पाहिजे.
राइट. बरोबर.
म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या वेटरला शिकवल्या पाहिजे की जेणेकरून जो आता फोर सेव्हन्टीला टेबल क्लोज होणार होता तो कुठेतरी साडेपाचशे सहाशेला गेला, म्हणजे दीडशे दोनशे रुपयांनी सेल वाढला गेला.
बरोबर. करेक्ट.
आणि रोज तुमचे वीस टेबल जरी झाले तरी चार पाच हजारनी सेल वाढतोय.
करेक्ट.
आणि तुम्ही फिफ्टी पर्सेंटनी जरी याच्यामध्ये वर्कआउट जरी केलं तरी रोज दीड दोन हजारनी तुमचा प्रॉफिट वाढतोय. थोडक्यात चार वेटरचं पेमेंट तुमचं तिथंच निघून जातंय.
नक्कीच. बरोबर आहे, बरोबर आहे.
ही एक स्मार्ट गोष्ट आहे आमच्या कन्सल्टन्सीमधली.
हं, हं.
ही वन पर्सेंटच गोष्ट आहे आम्ही जे कन्सल्टन्सीमध्ये कव्हर करतो, पण हाही तेवढाच महत्वाचा फॅक्टर आहे त्याच्यामध्ये.
Correct. Correct. Right, right. Most of the time आपण बिझनेसमध्ये पाहतो की अ, काहीतरी बिझनेसमध्ये काहीतरी वेगळं पण असावं, म्हणजे U S P, unique selling point आपला काहीतरी असावा. तर मग अ, रेस्टॉरंट किंवा कॅफेसाठी आपण कसा यू एस पी क्रिएट करू शकतो?
बरोबर. आता आम्ही ज्यावेळेस बघतोय की हा यू एस पी पॉईंट प्रत्येकजण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये बघतोय की सगळ्यात पहिल्यांदा जर म्हणलं गेलं तर आपण सब्जीचं जर घ्यायला गेलो तर सब्जीमध्ये काय होतं की पनीर टिक्का मसाला, व्हेज हंडी किंवा व्हेज कढाई, व्हेज तवा ह्या गोष्टी सगळीकडे कॉमनली विकल्या जातात.
हं.
ओके, मग तुम्ही ते तर ठेवायचंच आहे कारण एक सर्वसामान्य माणसाला त्या गोष्टी लागतात. पण यू एस पी केसमध्ये मग तुम्ही काय करू शकता की बाबा व्हेज हिमालया, व्हेज पहाडी किंवा व्हेज चिंगारी किंवा असे तुम्ही नाव तुम्ही ठरवायचे थोडक्यात त्याचा.
हं, हं, हं. हं.
त्यामध्ये एक नाव बघितलं मी व्हेज श्याम सवेरा, व्हेज शालीमार, पनीर शालीमार. याच्यात पनीरचं काय करायचं हे तुम्ही ठरवायचं. त्या पनीरला मॅरिनेट करून तंदूरमध्ये रोस्ट करायचंय का त्या पनीरची कटिंग वाकडी तिकडी करून त्याला फ्राय करायचंय किंवा त्याला कोट करून फ्राय करायचंय, तंदूरमध्ये रोस्ट करताय तर त्याचा मॅरिनेशनचा मसाला कोणता आहे की तो पालकमध्ये मॅरिनेट करून रोस्ट केलाय, तुमचा जो पनीर टिक्काचा मसाला आहे त्याच्यात मॅरिनेट करून रोस्ट केलाय, बंजाराचा येल्लो मसाला असतो सो त्याला मॅरिनेट करून कोट केलाय.
करेक्ट. हं. करेक्ट.
मग हे रेसिपीज तुम्ही डिझाईन करायच्यात कारण तो तुमचा युनिक सेलिंग पॉईंट आहे.
हं, हं, हं. बरोबर.
दुसऱ्यांचं कॉपी पेस्ट करून तुम्ही पुढे जाणार नाहीये. लोक आल्यावर बोलून दाखवणार की त्यांनी तुमचं कॉपी केलंय म्हणून.
हं.
सिम्पल, त्यालाही सांगणार आणि तुम्हालाही सांगणार की तुम्ही तुम्ही हे तिथं होतं ते हे तिथं तुम्ही इथं चालू केलं ना.
करेक्ट. Correct, right.
म्हणजे ही गोष्ट झाली चिकन रानबद्दल किंवा मटन रानबद्दल या गोष्टी झाली, बकरा रानबद्दल की ते आधी लॉन्च कुणीतरी केलं आणि नंतर सेल बरेच जण करताय बाबा हा हे तिथलं यांनी कॉपी केलं तसं म्हणलं जातं.
हं. हं. हां, बरोबर. करेक्ट.
मग ती एक गोष्ट झाली. त्याच्यानंतर Ambiance वाईज जर आपण जर गेलो तर तुम्ही बघताय की एकंदरीत लॅविश Ambiance आहे किंवा गावाकडचे थीम बेस Ambiance करताय तर तो एक तुमचा युनिक सेलिंग पॉईंट होऊ शकतो की त्याच्यामुळे तुमच्या इथे येऊन लोक फोटोज जास्त काढतात आहेत किंवा आल्यानंतर त्यांना फ्रेशनेस मिळतोय, त्यामुळे तिथे यायचा फुटफॉल त्यांचा वाढतोय.
करेक्ट. करेक्ट. हं. करेक्ट.
ह्या सगळ्याच गोष्टींमुळे Taste पण तेवढीच महत्वाची आहे.
बरोबर.
असं नाही की फक्त हे यू एस पी करताय त्यांना हे Taste हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे, राहणार आणि आयुष्यभर, म्हणजे ती रिप्लेस कोणीच नाही करू शकत त्या गोष्टीला.
<chuckles> बरोबर आहे. ॲक्चुअली ते जेवणासाठीच येत आहे फक्त या कॉम्प्लिमेंटरी गोष्टी.
जेवणासाठीच येतात ते, पण ते बघतात की बाकीच्या काय गोष्टी त्याच्याबरोबर आपल्याला एक्स्ट्राच्या मिळतात.
करेक्ट. राइट.
तर ह्या दोन गोष्टी झाल्या.
राइट.
तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे सर्व्हिंग करता ते अ, समजा फूडचं जे सर्व्हिस करता ते, तर सर्व्हिस करताना ती फ्लॅट डिश आहे का? कारण नॉर्मल जर बाऊल आहे, खोलगट बाऊल आहे, तर त्याच्यात क्वांटिटी कमी दिसती.
हं. करेक्ट.
तेवढीच भाजी फ्लॅट डिशमध्ये जर दिली तर ती पसरून बसती, दिसायला क्वांटिटी जास्त दिसती.
हं. हं. बरोबर.
नॉर्मल रेस्टॉरंटला आपण बघतो की फाय हंड्रेड एम एल जर भाजीची क्वांटिटी ती दोनशे ते आपलं दोन ते तीन लोकांना सफिशियंट असते.
हं. हं.
पण हीच जर तुम्ही हलकीशी क्वांटिटी राईज केली, त्याचबरोबर तुम्ही तीस रुपये रेट पण वाढवा, पण ती भाजी तीन ते चार लोकांना जर सफिशियंट होतीये तर अजून चांगलं.
हं. हं. हं.
मग तुम्ही ग्रेव्ही थोडीशी वाढवा, कारण तुम्ही तीसच रुपये चार्ज एक्स्ट्रा करता ते.
बरोबर आहे.
ग्रेव्हीत जास्त न जाता पनीरचा पीस तुम्ही थोडासा ब्रॉड द्या, ऑटोमॅटिक भाजीची क्वांटिटी जास्त दिसेल. म्हणजे या गोष्टी आम्ही कन्सल्टन्सीमध्ये करतोय की जेणेकरून काहीतरी दुसऱ्या रेस्टॉरंटपेक्षा इथं काहीतरी वेगळं बघायला मिळतंय बाबा आपल्याला.
हं, हं. करेक्ट.
हां, नाही तर काय तो सगळीकडे तेच पाचशे एम एल भाजी आहे, आप दो से तीन लोग खा सकते हो, हेच तो वेटर सांगतोय किंवा हेच तो कॅप्टन सांगतोय.
हं.
तर हा एक गोष्ट झाली.
हं, हं.
तिसरी गोष्ट आपण अ, बऱ्याच ठिकाणी बघतोय की समजा मॅकडॉनल्ड्स आहे तर त्यांचं पॅकेजिंग प्रीमियम आहे, स्टारबक्स आहे त्यांचंही पॅकेजिंग प्रीमियम आहे, तर तुम्ही प्रीमियम पॅकेजिंगमध्ये जा.
हां. हं. हं.
मॅकडॉनल्ड्सनी हॅपी मील लॉन्च केले, त्याच्यामध्ये त्यांनी टॉईज टाकायला चालू केले.
हं. चालू केलं.
सो लहान मुलांना त्या व्हिडिओज त्यांनी फक्त अ, अ, म्हणजे ॲड्स ज्या आहेत त्या लावल्या त्यांनी फक्त कार्टून नेटवर्क, पोगो किंवा जे बाकीचे निक्स वगैरे जे निकलोडियन जे काही चॅनल्स आहेत ते फक्त कार्टूनच्या चॅनलवरच त्यांनी लावले की त्यांना माहिती ते मुलं ते चॅनल बघतात.
राइट. ओके. हं. करेक्ट. हां.
मुलांना कळलं की हॅपी मीलमध्ये अ, हे आहे, टॉईज आहे, मग त्यामुळे हॅपी मीलचा सेल वाढला.
टॉयज येतात. हं. हं.
हे हे त्यावेळेस झालं सगळ्यात पहिल्यांदा. अ, दुसऱ्या केसमध्ये अ, ज्यावेळेस स्टारबक्सवाले होते, स्टारबक्सनी काय केलं की तिथं नाव लिहायला चालू केलं प्रत्येकाचं क्लायंटचं नाव, आणि मुद्दाम त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक करायला चालू केली की त्या स्पेलिंग मिस्टेकमुळं लोक त्याचा फोटो घेऊन स्वतःच्या स्टेटसला ठेवायला लागलं.
हं. करेक्ट. हां. करेक्ट.
पण ह्या स्टेटसला ठेवायला लागल्यामुळं काय झालं की ते मार्केटमध्ये व्हायरल झालं की अरे बाबा स्टारबक्सला, अरे तो स्टारबक्सला गेला होता बरं का, मग आपण पण जायला पाहिजे.
हं.
मग पुण्यात असंच अ, एक ज्यूसवाला आहे, त्याचं पण असं झालं की ते क्रेज झालं की त्याचे ज्यूसचे फोटोज लोक टाकतात ते, मग ते लोक त्याच्याकडे ज्यूस प्यायला जायला लागले.
करेक्ट. हां. हं. राइट. Correct, correct.
हा, पण मग आता त्याचं आत्ताचं जर स्टेटस बघितलं त्या ज्यूसवाल्याचं, आता ठीक आहे स्टारबक्स असो किंवा अ, हे जर बघितलं आपण मॅकडॉनल्ड्स जर बघितलं तर हे ब्रँड आजही कन्सिस्टन्सी किंवा स्टँडर्डाइज मुळे यू एस पी सेट झालेत किंवा एस ओ पी सेट झालेत, हे हायर लेवलला आहेत आणि मेंटेन आहेत, कारण त्यांच्याकडे तेवढ्या त्या लेवलचे डोके लावणारे माणसं बसतात.
करेक्ट. हं.
पण जो ज्यूसवाला किंवा छोट्या आउटलेटमध्ये ज्यावेळेस ह्या गोष्टी झाल्या की हाईप झाली, पण त्यांना ती हाईप किंवा ते मेंटेन नाही ठेवण्यात आलं.
हं.
आणि आज मी त्या लोकांकडे त्या एरियात जर जातोय आणि बघतोय तर तिथं कुत्रं सुद्धा फिरकत नाहीये.
हं. बरोबर. हं.
म्हणजे त्यांनी यस युएसपी सेट केली पण एसओपी सेट नाही केली.
करेक्ट. हां.
एसओपी सेट न केल्यामुळं त्यांना तो निगेटिव्ह इम्पॅक्ट झाला. सो त्यामुळे पॅकेजिंग पण चांगली पाहिजे तुमची, किंवा तुम्ही कंटेनर आहे तुमच्याकडं तर त्याच्यावरती तुमचं ब्रँडिंग पाहिजे, लेबलिंग पाहिजे की जेणेकरून लोकांना ते लक्षात राहतं.
हं. हं. हं.
करेक्ट.
किंवा तो डब्बा एखाद्याच्या घरी पार्सलमध्ये जातोय, मग तिथून तो डब्बा कुठंतरी आपण कुणीतरी ओळखीचा आलंय आणि मग त्याला आपण काहीतरी चिवडा भरून देतोय, शंकरपाळी भरून देतोय, तो डब्बा त्याच्याबरोबर परत त्याच्या घरी जातोय, मग त्याला कळतोय अरे हा डब्बा असा आहे का, बर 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 ठीक आहे.
हं. हं. करेक्ट. करेक्ट. हां. अच्छा. हां.
किंवा आता जशी एक सिंपल गोष्ट आमच्या रेस्टॉरंटला झाली, म्हणजे मला वाटलं नव्हतं हे कधी होईल म्हणून, पण एक फॅमिली आली जेवायला, ते जेवले.
हं.
आमची एक स्पेशल डिश आहे पनीर शोले मसाला म्हणून, की जो युएसपी आम्ही क्रिएट केलेला आहे म्हणतो ना, आणि तो मेन्यू मधला एक नॉमिनल आयटम होता.
ओके.
फक्त आम्ही तो बूस्ट कसा केला की कोणी विचारलं का चांगली भाजी काय, अहो तुम्ही पनीर शोले खा ना, म्हणजे आहे ऑलरेडी ती भाजी चांगलीच आहे नक्कीच, आमची युनिक रेसिपी आहे ती, लोकांनी आमची नंतर कॉपी केली.
हं. हं.
आज जे मार्केटमध्ये एक दोन वर्षात जे हॉटेल झालेत ना त्यांनी आमची ती गोष्ट कॉपी केली, पण ठीक आहे, पण ते कॉपी केल्यानंतर प्रॉपर तो वे जात नाही ना टेस्टचा पण.
हं. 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 बरोबर. हां.
तर मग तो मुलगा, ती फॅमिली आली, त्यांनी भाजी खाल्ली आणि एक सेव्हन्टी पर्सेंट भाजी संपली, तीस टक्के भाजी उरली. सो बाकी सगळे करतात त्या पद्धतीत ते भाजी घरी घेऊन गेले. सो घरी घेऊन गेले, दुसऱ्या दिवशीचा दिवस उजाडला, तो मुलगा ती भाजी डब्यात त्यांनी पार्सल दिली त्याच्या आईनी की दुपारी जेवायला बाबा तुला ही आवडती भाजी काल खाल्ली तू, आज परत खा, म्हणून त्यांनी डब्यात दिली.
हं.
ते तिथं स्कूलला गेला, लंच ब्रेक झाला, डब्यामध्ये तो जेवत असताना त्याच्या बाजूला त्याचा क्लोज फ्रेंड बसला होता आणि क्लोज फ्रेंडनी भाजी टेस्ट केली त्याच्या, त्याला ती भाजी खूप आवडली.
हं, हं.
मग त्याने विचारलं अरे तू भाजी ही कुठून घेतली, मग तो म्हणे की सुखशांत.
हं.
मग कुठे आहे हे, त्यांची चर्चा झाली.
हं, हं. हं.
तो त्या दिवशी संध्याकाळी, बरं दोघं मुलं लहान होते, काहीतरी पाचवी सहावीत असतील, त्याला भाजीचं नावच सांगता नाही आलं.
हं. अच्छा. हां.
मग तो त्यांनी हॉटेलचं नाव वगैरे विचारलं किंवा कुठे विचारलं आणि त्याच दिवशी संध्याकाळी तो त्याच्या फॅमिलीला घेऊन हॉटेलला जेवायला की नाही पप्पा आपल्याला तिकडंच जायचं, मी ती दुपारी भाजी डब्यात खाल्ली आणि मला ती लय आवडली.
अरे वाह! <chuckles>
मग तो त्याच्या फॅमिलीला घेऊन आपली इथं जेवायला आला.
हां, हां, हां. हां.
आल्यानंतर त्याला सांगताच येईना की ती भाजी कसं सांगायचं.
कोणती होती? बरोबर. हां.
मग त्यांनी पीस सांगितले, त्याला ते कळलं होतं की त्या भाजीचे पीस ट्रँग्युलर आहे आणि त्याच्यात काहीतरी स्टफ होतं.
ओके.
मग पोरांना कळलं की ही आपली बेस्ट सेलिंग भाजी हीच खाल्ली यांनी.
भाजी आहे. बरोबर.
मग त्यांनी ती भाजी आणून दिली.
हां.
म्हणजे खाऊन एक जण गेलं, युएसपी असल्यामुळे मला दुसऱ्या दिवशीचा पाचशे रुपयांनी सेल वाढला.
बरोबर.
एक भाजी घेतली, रोट्या घेतल्या, मसाला पापड घेतले, ते तिघ जण जेवून घेतले, पाचशे सहाशेने आपलं तेवढं बिलिंग वाढलं गेलं.
करेक्ट.
म्हणून मग युएसपी अशा प्रकारे असाव्यात वेगवेगळ्या. मग अजून एक काय होतं की तुम्ही एक युएसपी तर असलीच पाहिजे, पण एका एक गोष्ट तुम्ही किती दिवस विकणार आहे की ते समजा आपण चिकन रान, मटन रान किंवा मी पनीर छोले किती दिवस विकत राहणार आहे, त्याच्यात काहीतरी व्हॅरिएशन पण पाहिजे ना.
बरोबर. हं.
सो तुम्ही एक असा डे डिसाईड करा की आठवड्यामध्ये शनिवार रविवार तर असती बऱ्यापैकी सगळ्यांकडे गर्दी असती, काहींकडे उलटं पण आहे की मंडे टू फ्रायडे गर्दी असती, सॅटर्डे संडे असा फुटफॉल म्हणावं तसा नसतो.
बरोबर.
तर तो डे तुम्ही डिसाईड करा की त्या डेला आठवड्यातनं एक भाजी तुम्ही लॉन्च करा.
हं, हं.
त्या एक व्हिडिओचं किंवा इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकून वन वीक त्याचं मार्केटिंग करा आणि ती भाजी एकच दिवस विका, परत ती भाजी विकूच नका.
हं. हं, हं, हं.
परत ती भाजी विकायची ना तर चार महिन्यांनी विका, तुम्हाला जेव्हा वाटेल तसं.
हं, हं. हं, हं.
मग हे रोज तेच तेच येऊन जे लोक कंटाळलेत, तुमचे जे रेग्युलर कस्टमर्स आहेत, आज तुमच्याकडे काहीतरी चांगलं भेटत नाहीये म्हणून ते दुसरीकडं टर्न करतात आहेत की दुसऱ्या रेस्टॉरंटला जातात आहेत.
हं. बरोबर. हं. हं, हं. हं, हं.
तर हे टर्नआउट नाही झाला पाहिजे म्हणून नवीन नवीन गोष्टी त्यांना पाहिजे की आज काय स्पेशल आहे. किंवा तुम्ही वीकली ठेवा, एक भाजी जर ठेवताय ना, एक वीकमध्ये शक्यतो खूप कमी जण रिपिटेशन्स करतात एका रेस्टॉरंटला, शक्यतो एक आठवड्यानंतरच बऱ्यापैकी रिपिटेशन्स होतात.
हं. बरोबर.
तर मग ती एक आठवडाभर तुम्ही ती भाजी स्टेबल ठेवा की येस, ही व्हेज हिमालया आहे, ही मी मंडेपासून सॅटर्डेपर्यंत ठेवतोय आणि रोज ती टुडे स्पेशलला बोर्डवर लिहा की ही वीक स्पेशल भाजी, not today special, हा वीक स्पेशल मेन्यू, की हा फक्त मेन्यू या वीकमध्येच मिळणार आहे, की ज्याच्यामध्ये मग एखादं सूप ठेवा, एखादी चांगली बिर्याणी ठेवा आणि एखादी व्हेज भाजी, एखादी पनीरची भाजी, सिम्पल.
या वीकमध्येच मिळेल. बरोबर.
मग ह्याच्यामुळे सुद्धा बाबा लोक जेवायला विचार करताना येताना विचार करतील, अरे बाबा यांच्याकडे वीकमध्ये ते स्पेशल असल्यामुळे काहीतरी नवीन नवीन आपल्याला बघायला भेटेल.
काहीतरी नवीन असतं. हां. करेक्ट.
म्हणजे एक आपण आम्ही ॲव्हरेजमध्ये जसं बघायला जातोय तर सेव्हन्टी थर्टी रेशो आहे याच्यामध्ये पण, की सेव्हन्टी पर्सेंट जो क्राऊड आहे तो रेग्युलर खायला प्राधान्य देतोय आणि थर्टी पर्सेंट लोक आहे की त्यांना नवीन नवीन गोष्टी ट्रायआउट करायला आवडतात ते.
नवीन ट्राय करायला. हं, हं, हं.
ही गोष्ट त्याच्यात तेवढी महत्त्वाची आहे.
हां.
किंवा तुमची इंस्टाग्रामवर तुम्ही व्हिडिओ पोस्ट करताय अशा यू एस पीची जी युनिक सेलिंग प्रोडक्ट्स आहेत तुमचे, तर याच्यामध्ये ते व्हिडिओज पण दाखवणं खूप चांगलं आहे, चांगल्या प्रकारे दाखवणं खूप महत्त्वाचं आहे की जेणेकरून त्याचा इम्पॅक्ट तुमच्या डायनिंगला झाला पाहिजे.
बरोबर आहे. नवीन रेस्टॉरंट चालू करताना आता मार्केटमध्ये भरपूर साऱ्या फ्रँचायझी मॉडेल्स आलेले आहेत, की तुम्ही नाश्त्यामध्ये बघा, जेवणामध्ये बघा, त्याच्यानंतर डेझर्टमध्ये म्हणजे आईस्क्रीममध्ये फ्रँचायझीज आहेत, पानमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये आता फ्रँचायझी मॉडेल्स आलेले आहेत. तर मग लोकांनी फ्रँचाईज कोणी घ्यावी, म्हणजे फ्रँचाईज मी नवीन रेस्टॉरंट चालू करतोय, तुम्ही फ्रँचाईज घ्यायला पाहिजे किंवा नाही घ्यायला पाहिजे, याच्यावरती काय सांगताल तुम्ही?
बरोबर. ओके, तर फ्रँचायझी जर आपण घ्यायला गेलो तर याचे निगेटिव्ह पॉईंट्स पण आहेत, पॉझिटिव्ह पॉईंट्स पण आहेत. तर निगेटिव्ह पॉईंट्सकडं जर आपण पहिलं प्राधान्य देऊ, कारण की ऑलरेडी खूप जण फ्रँचायझी बंद होताना बघतोय आम्ही खूप जणांच्या, की ते आउटलेट चालू केले दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी ते बंद करतात ते, किंवा सेल्फ ब्रँडला शिफ्ट करतात ते. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो पार्ट येतो की स्टार्टिंगला नावाची हेवी फीज घेतली जाते की मग आमचं नाव मोठं आहे, मग आम्ही दोन लाख चार्ज करतोय, चार लाख घेतोय, सहा लाख घेतोय. मग आम्हीही याच्यावर थोडा अजून जास्त सर्वे व्हावा म्हणून नकळत बऱ्याच लोकांना भेटलो आम्ही की जे फ्रँचायझी विकतात आहेत किंवा सेल करतात आहेत. मग पुणे असू, मुंबई असू, म्हणजे आम्ही कन्सल्टंट व्हायच्या आधी याही गोष्टी आम्ही करतो की फ्रँचायझीजवाले कसं मॉडेलवर काम करतात ते, किंवा ते लोकांना बरोबर विकतात ते का नाही विकतात ते, कारण आम्हालाही कन्सल्टंट म्हणून ते सांगणं बरोबर म्हणजे लोकांना परवडलं पाहिजे.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर मग ह्यावेळेस आम्ही ज्यावेळेस बघितलं तर आम्हाला गेल्यानंतर माणूस निवांत असून सुद्धा दोन दोन तास वेटिंग लॉन्जमध्ये बसवलं गेलं की जिथं त्यांनी हाईप क्रिएट करायचा प्रयत्न केला की आमचे सर खूपच बिझी आहेत, त्यांना यायलाच जमत नाही.
हं. करेक्ट.
हां, मग ते नंतर झोपेतून उठून येतात ते, या गोष्टी नाईट पॅन्टवर येतात ते, या गोष्टी काही ठिकाणी झाल्या. किंवा बसलेत आतमध्येच, दिसतंय आम्हाला की निवांत बसलेले आहेत, पण तरी सुद्धा आज सांगण्यात येते की नाही त्यांची मीटिंग चालू आहे किंवा हे, या गोष्टी एक झाला, हा एक प्रकार झाला.
हायेस्ट फी चार्ज केली जाते, हा एक प्रकार झाला. दुसरं, तुम्हाला लिमिटेशन्स येतात की प्रोडक्ट लिमिटेशन्स, की ती फ्रँचायझी म्हणते आमचे हे दहा प्रोडक्ट आहेत, सो हे दहाच प्रोडक्ट तुम्ही विकायचे आहेत, याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काहीही विकायचं नाहीये. बरं, आता जर आपण विचार केला की ती फ्रँचायझी स्नॅक्समध्ये, सो स्नॅक्समध्ये म्हणजे त्यांचा बिझनेस चालणार अकरा बारा वाजेपर्यंत, मग तो रेंट तर चोवीस तासाचा भरतोय, पण त्याला बिझनेस फक्त सकाळी सहा ते बारा, सहा तासच बिझनेस करतोय.
हं. बरोबर आहे. हं.
बारा नंतर त्यांनी काय करायचं? बारा नंतर त्याचं स्नॅक्स जाणार, पण अर्धा तासाला एक आयटम विकला जातोय, दोन आयटम विकला जातोय.
बरोबर.
मग हे स्नॅक्स रिलेटेड झालं. दुसरं गेलो आपण व्हेज नॉनव्हेज हॉटेलच्या फ्रँचायझीबद्दल जर गेलो तर याच्यात परत काय होतंय की ते हॉटेल अकरा ते तीन किंवा चार पर्यंत चालतंय, परत मध्ये बंद राहतंय आणि संध्याकाळी सात ते अकरा चालतंय.
हं.
तिथं पण तेच होतंय की नऊ तास ते हॉटेल ऑपरेशनल आहे, नऊ तासात तुम्ही मेन कोर्सवर फोकस करताय व्हेज नॉनव्हेजची फ्रँचायझी असल्यामुळे, की जेणेकरून चोवीस तासातले फक्त तुम्ही नऊ तास ते युटिलाइज करताय, रेंट तर तुम्ही चोवीस तासाच पे करताय.
हं. हं. बरोबर आहे.
हां, मग ते नऊ तासाच युटिलायझेशन होते, बाकी टाइम परत तुमचा लॉसच होतोय.
हं.
ही एक दुसरी गोष्ट झाली. कॅफे जर तुम्ही एखादं बघताय फ्रँचायझी मॉडेलला तर तिथं लिमिटेशन्स येतात की फक्त पिझ्झा, बर्गर आणि सँडविचेस, कोल्ड कॉफी तेवढाच मेन्यू असतो. पण पिझ्झा बर्गरची फ्रँचायझी घेऊन तुम्हाला प्रॉफिट होत नाही, कारण बघ मी एक जे बघितलं की लोक बाहेर पडतात त्यावेळेस पहिला प्रेफरन्स असा असतो की भूक लागली आहे आणि पोट भरण्यासाठी बाहेर पडलं जातं.
हं.
सो पहिलं प्राधान्य त्यांचं मेन कोर्सला दिलं जातं आणि पोट भरण्यासाठी सेकंडरी प्राधान्य हे बर्गर, पिझ्झा, सँडविचेसला दिलं जातं.
हं. बरं.
पहिल्यांदा ते रोटी, सब्जी, राईस बॉल्स, रोल्स याला प्राधान्य देतात की जेणेकरून बाबा पोट चांगलं भरण. मी जर बर्गर खाल्ला तर मला अर्धा तासांनी परत भूक लागणार आहे, मग मी शंभर बर्गरला घालतोय, मला परत शंभर कशाला तरी घालायचे, त्यापेक्षा मी एकदाच दोनशे घालतो. तर हा एक विषय फ्रँचायझी घेताना तुम्ही बघितला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्ही आईस्क्रीमची फ्रँचायझी घेताय तर ती सीझनल चालतीये फक्त, की जसं आत्ताचा जो टाइम चालू आहे, आता मार्चचा महिना चालू आहे, मार्चपासून तर तुमचं जून स्टार्टपर्यंतच ह्या तीन चार महिन्यात तुमचा सेल बूस्ट होतोय फक्त, बाकीच्या टायमाला तो सडन ड्रॉप होतोय.
बरोबर आहे.
हा, याच्यामध्ये अजून एक पार्ट आहे की तो बाकीच्यांकडं खूप जास्त ड्रॉप होतोय, पण एक दोन जे मेजर ब्रँड आपण म्हणलं की नॅचरल आईस्क्रीम जे आहे आत्ताच्या स्टेजला, तर नॅचरल आईस्क्रीमचं नॉर्मल टाइमला पण स्टोर्स चांगले चालतात ते, कारण युएसपी परत तिथंच येतोय आपण फिरून की ते फ्रँचायझीवाल्याची युएसपी तुम्ही चेक करा आणि मग ती कोणता आईस्क्रीमचा ब्रँड घ्यायचा हे तुम्ही त्याच्यामध्ये ठरवलं पाहिजे फ्रँचायझीमध्ये.
बरोबर. करेक्ट.
मग त्यांचाही सेल ड्रॉप होतोय, नाही असं नाही, पण आहे काही प्रमाणात आहे. पण मी शक्यतो सजेस्ट करतो की फ्रँचायझी घेताना आईस्क्रीमची तर चुकूनही घ्यावी नाही, किंवा एखादी पान किंवा डेझर्ट ह्या रिलेटेड पडूच नाही तुम्ही, कारण तुम्ही ते shop cost, rent cost, labour cost सगळं तेवढंच पडतंय, मग तो सेल तुमचा तेवढा जात नाही.
हं.
विकणारा विकायला बसला असतो, तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला केकमध्ये इंटरेस्ट आहे, बेकरीमध्ये इंटरेस्ट आहे म्हणून, किंवा पान आवडतं तुम्हाला म्हणून तुम्ही त्या पानाच्या स्टोअरची फ्रँचायझी घेतायत, तर मग तसं नका बघू, तुम्ही हे बघा की तुम्ही बिझनेस पर्स्पेक्टिव्हने विचार केला पाहिजे फ्रँचायझीकडे बघताना, की ते आपण घेतोय पहिली गोष्ट आवड म्हणून घेतोय, दुसरी गोष्ट आपल्याला पैसा पण कमवायचा आहे त्याच्यातून, की जे सगळं चाललंय, सगळं खटाटोप आयुष्य जगतोय हा पैशासाठीच जगतोय माणूस, की बाबा ॲट the end सगळे पैशाच्याच मागे आहेत आजच्या डेटला.
बरोबर. बरोबर. करेक्ट. बरोबर आहे. बरोबर.
मग तो पैसाच जर येत नाहीये, मग शौक म्हणून करायचंय तर गोष्ट वेगळी आहे.
हं, हं. करेक्ट. हां.
तुमच्याकडे मेजर इन्कम सोर्स आहे, हे टाकले हे शौक म्हणून आहे.
हं.
म्हणजे एक माझा मित्र आहे, तो खूप मोठ्या लेवलवर आहे, तर त्यांनी फ्रँचायझी घेताना मी त्याला म्हणलं की दोघं जण आहेत पार्टनर आहेत, दोघं पण मोठ्या मोठ्या लेवलवर बिझनेस चालू, दोघांना म्हणलं काय गरज आहे याच्यात यायची, आपलं चाललंय ते खूप मोठ्या लेवलवर आहे, मग इथं फ्रँचायझीत रेस्टॉरंट इंडस्ट्रीमध्ये काय यायचंय? तर त्यांचं तेच म्हणणं आलं की शौक, काही नाही भेटलं त्याच्यातून तरी चालेल, पण एक म्हणतो ना आपण दाखवायला लोकांना किंवा एक आवड आहे की बाबा मला हे स्टोअर माझं असलं पाहिजे, एक त्याच्यामध्ये काहीतरी असलं पाहिजे, तर तो एक पार्ट झाला.
हं. हं.
मग हे निगेटिव्ह पॉईंट्स आहे त्याच्यामध्ये की किंवा तुम्ही ज्याची फ्रँचायझी घेताय किंवा प्रोडक्ट विकायचा उद्देश काय, की जो फ्रँचायझी ओनर आहे त्याचं एम काय आहे, तुम्ही फ्रँचायझीवाल्याकडे मिटिंगला जाताय तर त्याचं एम बरोबर आहे का, की नाही तर त्याचं एमच जर बरोबर नाहीये तर अडचण येते.
करेक्ट. हं. करेक्ट.
तुम्ही त्याचे मल्टिपल प्रोडक्ट्स ठेवू शकत नाही तर अडचण येते. मग याच्यापेक्षा तुम्ही सेल्फ आउटलेट जर केलं तर साधारणतः तुमचं आउटलेट सकाळी साडेसातला चालू होतंय, सातला चालू होतंय, सहाला चालू होतंय, तुम्ही रात्री एक वाजेपर्यंत बिझनेस करता ते मल्टिपल प्रोडक्ट्सवरती. मग ह्या निगेटिव्ह गोष्टी त्याच्यामध्ये आहे की फ्रँचायझी घेतल्यानंतर त्याचे लिमिटेड प्रोडक्ट्स असल्यामुळे पहिल्यांदा तिथं अडचण येते. दुसरी गोष्ट, तो पहिल्यांदा फीस घेतली जाते, त्याचबरोबर चालू चालूमध्ये दर महिन्याला पर्सेंटेज ठरलेले असतात फ्रँचायझीवाल्यांचे, काही ठिकाणी पाच टक्के, काही ठिकाणी दहा टक्के, काही ठिकाणी पंधरा टक्के, ते टक्केवारीमध्ये पण आहे.
हं, हं.
प्रॉफिटमध्ये शक्यतो कोणी करत नाही. फ्रँचायझीवाला एकदम दीडशाना असतो विकणारा, कारण त्याला माहिती आपण प्रॉफिटवर जर शेअरिंग घेतलं, प्रॉफिट व्हायला समोरच्या माणसाला सहा महिने वर्ष निघून जातात, मग याला तोपर्यंत एक रुपया मिळत नाही, त्यामुळे तो प्रॉफिट शेअरिंगवर कधीच येत नाही.
बरोबर.
मग तुम्ही हा पण प्रश्न त्याला विचारून बघा की तू प्रॉफिट शेअरिंगवर करणार का, फिक्स पर्सेंटेज नको घेऊ, प्रॉफिटवर बोलचल.
हं. हां. करेक्ट. हां. हं.
मग हा एक विषय येतो. त्याच्यानंतर तिसरं जे येतं की फूड टेस्ट त्याची तेवढीच महत्वाची पाहिजे, मग त्याची ती कन्सिस्टन्सी पाहिजे फूड टेस्टला, नाही तर त्याच्यामुळे निगेटिव्हिटी आपल्याला बघायला मिळते की काल एखादी गोष्ट वेगळी लागत होती, आज एखादी गोष्ट वेगळी लागते. या सगळे निगेटिव्ह इम्पॅक्ट्स आहेत. त्यामुळे मी असं सजेस्ट करेल की शक्यतो फ्रँचायझी घ्यावीच नाही. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जर म्हणलं तर ब्रँड इमेज. म्हणजे एखाद्या गोष्टीचे जर दहा आउटलेट्स आहेत तर दहा आउटलेट्समध्ये एखाद्या आउटलेटला काहीतरी इन्सिडेंट होतोय तुमचा, की तिथं काहीतरी झुरळच निघतंय, केस निघतोय, दगड निघतोय, किंवा काहीतरी अजून मेजर काही अशी गोष्टी होती की त्यामुळे तो कस्टमर खूप हाईप क्रिएट करतोय तिथं आणि न्यूजपर्यंत वगैरे गोष्टी जातात आहे किंवा सोशल मीडियावर व्हायरल होतात आहेत या गोष्टी. मध्ये झाले काही ब्रँड्स तुम्ही बघितलं असेल की व्हेज भाजीमध्ये नॉनव्हेजच्या गोष्टी आढळल्या गेल्या, मग त्याचा इम्पॅक्ट ऑल ओव्हर ब्रँड्स ब्रँचेसला पण होतो तुमचा.
बरोबर. Correct. Right. करेक्ट.
मग ती म्हणून या गोष्टींमुळं माझं जे सुखशांत हॉटेल आहे याची फ्रँचायझी मी आजपर्यंत नाही दिली आणि इथून पुढे उभ्या आयुष्यात मी देणार नाही. मला माहिती मी ज्या पद्धतीने माझा आउटलेट रन करतोय त्या पद्धतीने समोरचा माणूस ते आउटलेट नाही रन करणार. मी जे माझं शंभर टक्के देतोय तो फक्त पैशाच्या उद्देशाने बघतोय, तो उद्या चालून कॉस्ट कटिंग पण करू शकतो भाजीपाल्यामध्ये किंवा रॉ मटेरियलमध्ये. मग ते ॲट the end परत तेच होतंय की माझं नाव खराब होणार.
बरं.
त्यामुळे मी शक्यतो विचार करतो की माझा ब्रँड आहे, हे माझं एकच आउटलेट आहे आणि मी हेच चालणार. मी आजही लोकांचे आउटलेट उभा करून देतोय, त्यांच्या नावाने करून देतोय, तुम्ही करा, मला त्याच्याशी हरकत नाही. आणि याच्यामध्ये पॉझिटिव्ह पॉईंट्सचा जर आपण विचार करायला गेलो तर एका दृष्टीने चांगलं पण आहे की तुमचं जे त्यांच्याकडनं सगळं मटेरियल तुम्हाला येतंय, तुम्हाला फक्त पुढं ते विकायचंय. मग हार्डली तुम्ही एक दोन मुलं ठेवून ते गोष्ट करू शकतात. पण यामध्ये पण परत तीच केस की लेबर ते प्रोव्हाइड करतात ते का, कारण फ्रँचायझीवाला फक्त फ्रँचायझी विकतोय, तो लेबर देत नाहीये. हे मी अनुभवलं. ज्या दोन मित्रांचं मी बोललो की त्यांनी ज्यावेळेस ते फ्रँचायझी घेतली, त्यांनी लेबर समोरच्यानी नाही प्रोव्हाइड केले, त्यांनी लेबर माझ्याकडनं घेतले.
अच्छा.
<laughs> पण लेबर हाच सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहे.
करेक्ट.
आणि दुसरी गोष्ट, त्यांनी फीस तगडी घेतली, फ्रँचायझी फी, पण त्यांनी नॉलेज नाही दिलं.
हं, हं. हं. राइट.
ॲज अ मित्र म्हणून मी एक रुपयाही न घेता नॉलेजचा मी त्याच्यासाठी उभा होतो, कारण मित्र आहे ना, मित्राचं वाईट होताना मला बघवलं जाणार नाहीये किंवा तो जर चुकीच्या ठिकाणी जातोय तर ते होणार नाहीये.
हं, हं. हं. हं, हं, हं.
मग त्यांनीच फक्त पैसे दिले आणि तो काहीच बघत नाहीये, या गोष्टी होतात. मग त्या गोष्टी नको व्हायला.
हं.
मग ती एक गोष्ट तुम्ही बघा की तुम्ही काय पे करता ते आणि तो त्याच्या बदले तुम्हाला रिटर्न्स कसे देतोय.
करेक्ट. बरं.
प्रोडक्ट जे आहेत ते कंपनीकडनं तुम्हाला येतात, ते तुमचं फक्त सेल करायचं काम आहे, डोक्याला हेक्टिक नाहीये. तुम्ही गेले गेले आउटलेटला नाही गेले तरी फरक नाही पडत आहे. मग तुम्हाला तिथून दहा वीस हजार येतात तरी तुम्ही खुश आहे. मग ठीक आहे, तसं असेल तर ठीक आहे बाबा, तुम्ही जॉब करताय, तुम्हाला एक लाख रुपये पेमेंट आहे, इथून काहीतरी चिरीमिरी वीस तीस हजार आले तरी तुम्हाला मोर दॅन इनफ आहे. अशा केसमध्ये तुम्ही ती फ्रँचायझी घ्यावी की बाबा मला दाखवायला पाहिजे लोकांना, नाहीतर नाहीच घ्यावी.
हं. हं. करेक्ट. हां. तर आता फ्रँचायझीबद्दल आपण प्रोज आणि कॉन्स आपल्याला कळालं की बाबा काय अ, कुणी फ्रँचायझी घ्यायला पाहिजे किंवा त्याचे काय निगेटिव्ह इफेक्ट आहेत ते तर कळालं.
बरोबर
बट आता कोणाला तरी नॉलेज नाही, बट रेस्टॉरंट चालू करायचं आहे आणि रेस्टॉरंट इंडस्ट्रीमध्ये नॉलेज नाही आहे. मग त्यांच्यासाठी काय सोल्युशन आहे?
बरोबर. आता त्यांच्यासाठी ऑप्शन एकच आहे की बाबा एक तर आपलं मागं जे जसं बोलणं झालं होतं की तुम्ही छोटं काहीतरी घरनं चालू करा, टेस्ट डेव्हलप करा, मग ते फूड कार्टला घेऊन जा किंवा छोटा आउटलेट टाका किंवा मग त्याच्यानंतर त्याला स्केलअप करत जा. ही एक गोष्ट झाली. किंवा दुसरी गोष्ट की करायचंच आहे, मोठंच करायचं आहे, मग स्नॅक सेंटर असू, कॅफे असू, रिसॉर्ट असू किंवा काय म्हणतात आपलं रेस्टॉरंट असू, रेग्युलर व्हेज नॉन व्हेज किंवा व्हेज बार, मग यासाठी आपली कन्सल्टन्सी अवेलेबल आहे की तो माणूस सुरुवातीला पण पैसे घेतोय, त्याच्यानंतर दा म्हणजे दाबून पैसे घेतो, असं की नाही थोडे तिडके, तो चार आणि पाच लाख सहा लाख फ्रँचायझी फी घेतली जाते.
हं, हं. राइट.
तिथून पुढे दर महिन्याला त्याला सत्तर ऐंशी हजार लाख रुपये त्याला जातात, कारण तो सगळं मॅनेज करत असतो.
हं. बरोबर.
आणि ॲट the end तो जे मटेरियल प्रोव्हाइड करतो फ्रँचायझी असल्यामुळं, तर त्या प्रत्येक प्रोडक्टमध्ये त्याचं मार्जिन असतं की तो किराणा देतोय तरी तो त्याच्यात दोन रुपये कमवतोय, भाजीपाला देतोय तरी दोन रुपये कमवतोय.
हं. मार्जिन असतं.
मग याच्यात काय होतं, ॲट the end ओनरचं जे मार्जिन आहे फ्रँचायझीमध्ये ते कमी होतं. मग ते ॲज अ कन्सल्टन्सीचा पार्टमध्ये कसं होतं सगळे वेंडर्स तुमचे, आम्ही काही ज्युनियन वेंडर्स देणार, पण असं नाही की हेच वापरायचे, तुम्ही तुमचे पण वापरू शकता, कोणतंही वापरा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं दे. आम्हाला आमचं पैसे मिळालेत, आम्हाला कन्सल्टन्सी तुम्हाला प्रोव्हाइड करायची, ती तुम्हाला स्टाफ देण्यापासून, तुम्हाला रेस्टॉरंट सेटअप करण्यापासून, ॲम्बियन्सपासून, किती टेबल्स किंवा तुमचं बजेट पन्नास लाख आहे तर पन्नास लाखात काय काय बसवायचं आहे, आणि जर दहा लाख आहे तर दहा लाखात स्नॅक सेंटर होणार आहे, कॅफे होणार आहे, प्रॉफिटेबिलिटी कशी झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टींवर आम्ही बारीक बारीक गोष्टींवर आम्ही फोकस करतो.
हं.
मग तो प्रोग्राम आमचा स्टाफची गॅरंटी आणि प्लस व्हिजिट बेस अशा दोन्ही गोष्टींवर कन्सल्टन्सी आपली अवेलेबल आहे. सो त्यांना ते एका दृष्टीने परवडून जातं की बाबा यांना एकदाच पे करायचे आणि तो जे तेवढी फ्रँचायझी घेतो पाच सहा लाख, आपण तेवढे पण नाही घेत, त्याच्या fifty percent forty percent thirty percent आपली कॉस्टिंग येते. किंवा एखादं बजेट खूप कमी येतं ते अजून कमीमध्ये पण आपण बसून देतोय.
हं.
की बाहेर कोणती फ्रँचायझी वगैरे घेत बसण्यापेक्षा तुम्ही डायरेक्टली आपल्याकडे येऊन आपण तुम्हाला ते सगळं सेट करून देऊ, म्हणजे तुमची कॉस्ट पण वाचन, पाहिजे ते प्रोडक्ट पण तुम्हाला ठेवता येतील आणि इंडस्ट्रीमध्ये चांगलं स्केल पण करता येईल. कारण आम्ही ज्यावेळेस आमच्या थ्रोट जे रेस्टॉरंट चालू होतात ते आम्ही गॅरंटी देतोय की आमच्या थ्रोट तुम्हाला तीन लाखांचा बिझनेस आम्ही आणून देणार आहे. बाकी जो होईल तो नॅचरली कस्टमर येणार आहे, फुटफॉल होणार आहे ते वेगळं, किंवा डिजिटल मार्केटिंग आणि अजून बऱ्याचशा गोष्टींमध्ये आम्ही सपोर्ट करतो की जे फ्रँचायझीवाले नाही करत आहे. सो या सगळ्या गोष्टी आपण त्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून करतोय आजच्या डेटला.